स्तोत्रसंहिता सत्तर, मुक्ततेसाठी प्रार्थना. संदर्भ स्तोत्र चाळीस वचन तेरा ते सतरा. मुख्य गवयासाठी दाविदाचे स्मरणार्थ स्तोत्र. एक हे देवा, प्रसन्न होऊन मला मुक्त कर. हे परमेश्वरा, मला साहाय्य करण्यास त्वरा कर. दोन जे माझा जीव घेऊ पाहतात ते पूर्णपणे लज्जित व फजीत होवोत. माझे विघ्नसंतोषी मागे हटून अप्रतिष्ठा पावोत. तीन मला अहाहा अहाहा असे चिडवणार्‍यांची फजिती होऊन ते लज्जेने मागे हटोत. चार तुला शरण येणारे सर्व तुझ्या ठायी आनंद व उल्हास पावोत. तू सिद्ध केलेले तारण प्रिय मानणारे देवाचा महिमा वाढो असे सतत म्हणोत. पाच मी तर दीन व दरिद्री आहे. हे देवा, माझ्याकडे येण्याची त्वरा कर. माझा सहाय्यकर्ता व माझा मुक्तिदाता तू आहेस. हे परमेश्वरा, विलंब लावू नकोस. स्तोत्रसंहिता एकाहत्तर, वृद्धाची प्रार्थना. एक हे परमेश्वरा, मी तुझा आश्रय धरला आहे, मला कधी लज्जित होऊ देऊ नकोस. दोन तू आपल्या न्यायनीतीने माझा उद्धार कर. माझ्याकडे आपला कान लाव व माझे तारण कर. तीन मला नेहमी थारा मिळावा म्हणून माझ्यासाठी निवासाचा खडक हो. माझे संरक्षण करण्याचे तू ठरवले आहेस, कारण तू तर माझा गड व माझा दुर्ग आहेस. चार हे माझ्या देवा, दुर्जनाच्या हातातून मला मुक्त कर. अन्यायी व निर्दया यांच्या तावडीतून मला मुक्त कर. पाच कारण हे प्रभू परमेश्वरा, तूच माझे आशास्थान आहेस. माझ्या तरुणपणापासून माझे श्रद्धास्थान आहेस. सहा जन्मापासून तूच माझा आधार आहेस. मातेच्या उदरातून निघाल्यापासून तूच माझा कल्याणकर्ता आहेस. मी तुझी स्तुती निरंतर करीन. सात पुष्कळ लोकांना मी आश्चर्याचा विषय झालो आहे, तरी तू माझा खंबीर आश्रय आहेस. आठ माझ्या मुखात तुझे स्तुतिस्तोत्र सदा राहो, त्यातून दिवसभर गौरवपर शब्द निघोत. नऊ उतारवयात माझा त्याग करू नकोस. माझी शक्ती क्षीण होत चालली असता मला सोडू नकोस. दहा कारण माझे वेरी माझ्याविषयी बोलतात आणि माझ्या जीवावर टपणारे एकत्र मिळून मसलत करतात. अकरा ते म्हणतात, देवाने याला सोडले आहे, याच्या पाठीस लागा, याला धरा, कारण याला सोडवणारा कोणी नाही. बारा हे देवा, माझ्यापासून दूर असू नकोस. हे माझ्या देवा, माझ्या सहाय्यासाठी त्वरा कर. तेरा माझ्या जीवाला अपाय करणारे लज्जित होऊन नष्ट होवोत. माझे अनिष्ट करू पाहणारे निंदेने व अप्रतिष्ठेने व्याप्त होवोत. चौदा मी तर नित्य आशा धरून राहीन आणि तुझे स्तवन अधिकाधिक करत जाईन. पंधरा माझे मुख तुझ्या न्यायपरायणतेचे आणि तू सिद्ध केलेल्या तारणाच्या कृत्यांचे दिवसभर वर्णन करील, त्यांची संख्या मला कळत नाही. सोळा प्रभू परमेश्वराच्या महत्कृत्यांचे मी वर्णन करत येईन. तुझ्या, केवळ तुझ्याच नीतिमत्वाचे मी निवेदन करीन. सतरा हे देवा, माझ्या तरुणपणापासून तू मला शिकवत आला आहेस आणि मी आजपर्यंत तुझी अद्भुत कृत्ये वर्णन केली आहेत. अठरा मी भावी पिढीला तुझे बाहुबल विदित करीपर्यंत, पुढच्या पिढीतील सर्वांना तुझ्या पराक्रमाचे वर्णन करीपर्यंत, मी वयोवृद्ध होऊन माझे केस पिकले तरी, हे देवा, मला सोडू नकोस.
एकोणीस हे देवा, तुझे नीतिमत्व गगनापर्यंत पोहोचले आहे. हे देवा, तू महत्कृत्ये केली आहेत, तुझ्यासारखा कोण आहे? वीस तू मला अनेक भारी संकटे भोगायला लावलीस, तरी तू माझे पुनरुज्जीवन करशील आणि मला पृथ्वीच्या अधोभागातून पुन्हा वर आणशील. एकवीस तू माझे महत्त्व वाढव आणि माझ्याकडे वळून माझे सांत्वन कर. बावीस मी तर सतारीवर तुझे स्तुतिस्तोत्र गाईन. हे माझ्या देवा, मी तुझ्या सत्याचे स्तवन करीन. हे इस्रायलाच्या पवित्र प्रभू, मी वीणेवर तुझी स्तोत्रे गाईन. तेवीस मी तुझी स्तोत्रे गाताना माझे ओठ व तू मुक्त केलेला माझा जीवही आनंदाने गजर करील. चोवीस माझी जीभही दिवसभर तुझी न्यायपरायणता गुणगुणत राहील, कारण माझे वाईट करू पाहणारे लज्जित व फजीत झाले आहेत.